नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं महा हेल्पलाईन यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर ग्रॅज्युएशन पूर्ण केलं असेल तर तुमच्यासाठी एक चांगली संधी आहे, कारण आता सरकारद्वारे मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम हा सुरू केलेला आहे. याच योजनेच्या माध्यमातून आता ग्रॅज्युएशन झालेल्या विद्यार्थ्यांसाठी आता कलेक्टर ऑफिसमध्ये काम करण्याची संधी ही तरुणांना दिली जाणार आहे. सोबतच 61,500 रुपये एवढा पगार हा देखील दिला जाणार आहे. या संदर्भात सविस्तर अशी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच आता पुन्हा एकदा मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम हा सुरू केलेला आहे. या प्रोग्राम अंतर्गत 60 तरुणांची निवड ही केली जाणार आहे आणि निवड झालेल्या तरुणांना जिल्हाधिकारी कार्यालय म्हणजेच कलेक्टर ऑफिस आणि जिल्हा परिषदेमध्ये काम करण्याची संधी ही दिली जाणार आहे. परंतु त्या संदर्भात काही अटी आणि शर्ती या सांगितल्या आहेत, त्याचीच माहिती आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, सर्वात प्रथम या प्रोग्रामचा कालावधी हा 1 वर्षाचा असणार आहे, म्हणजेच 12 महिन्यासाठी तुम्हाला कलेक्टर ऑफिस किंवा जिल्हा परिषदेमध्ये काम करता येणार आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता ही कोणत्याही शाखेतील पदवी ही असणे आवश्यक आहे, पण ग्रॅज्युएशनमध्ये किमान 60% गुण हे असणे गरजेचं आहे. त्यासोबतच वयाची अट ही 21 ते 26 वर्षे ही असणार आहे, म्हणजेच या प्रोग्रामसाठी अर्ज करण्याचं किमान वय हे 21 वर्ष आहे आणि जास्तीत जास्त 26 वर्षापर्यंतचे तरुण या प्रोग्रामसाठी अर्ज करू शकणार आहेत. त्यासोबतच तरुणांना किमान 1 वर्षाचा अनुभव हा असणे आवश्यक आहे. यामध्ये इंटर्नशिप, आर्टिकलशिप किंवा अप्रेंटिसशिप यापैकी तुम्ही काही केलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य हे दिले जाणार आहे. त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे तरुणांना मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तिन्ही भाषांचं ज्ञान हे असणं आवश्यक आहे आणि संगणक चालवता येणं आणि त्याचं बेसिक माहीत असणं हे देखील आवश्यक आहे. यावर्षी फेलोशिपसाठी केवळ 60 जणांनाच निवडलं जाणार आहे आणि निवड केलेल्या 60 तरुणांना महिन्याला 61,500 रुपये एवढं मानधन हे दिलं जाणार आहे. 12 महिन्यासाठी हा प्रोग्राम असणार आहे आणि 12 महिन्यासाठी प्रति महिना 61,500 रुपये हे मिळणार आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, यासाठी अर्ज कसा करायचा? तर बघा, यासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया ही ऑनलाईन स्वरूपाची आहे. तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जायचं आहे आणि तिथे तुमचा अर्ज भरायचा आहे. यासाठी अद्याप अर्ज हे सुरू झाले नाहीयेत. ज्यावेळी अर्ज सुरू होतील तेव्हा हा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा त्या संदर्भात मी एक व्हिडिओ घेऊन येईलच. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याची निवड प्रक्रिया ही 3 टप्प्यामध्ये होणार आहे. म्हणजेच सुरुवातीला तुम्हाला ऑनलाईन चाचणी परीक्षा ही द्यायची आहे आणि त्यानंतर निबंध लेखन हे होणार आहे. निबंध लेखन झालं की त्यानंतर जे तरुण पास होतील त्यांना मुलाखतीसाठी बोलवलं जाईल मुलाखत झाल्यानंतर जे तरुण पास होतील त्यांनाच फेलोशिप ही दिली जाणार आहे. मुख्यमंत्री फेलोशिप प्रोग्राम याचा URL अशा प्रकारचा आहे. या साईटवरूनच तुम्हाला ऑनलाईन स्वरूपात फॉर्म हा भरायचा आहे. ज्यावेळी अपडेट येईल त्यावेळी मी त्या संदर्भात ऑनलाईन फॉर्मचा व्हिडिओ एक आणेलच. त्यामुळेच आपल्या या चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण ऑलवर क्लिक करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना पण हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.